अर्जुन नाशिकला यायला निघतो. तो नाशिकला पोहोचतो. त्याने आदीला बोलावून घेतलं होतं. आदी पण त्याचा वेट करत होता. त्याला भेटून आदीला खूप आनंद होतो. अर्जुन, तू सायलीसाठी जे सरप्राईज देणार आहे ते बघून सायली खूप हॅपी होईल. हो अरे, सगळं तर तिच्यासाठीच सुरू आहे आणि हे सगळं बाबांमुळे. त्यांनी मला आठवण करून दिली आणि पैशांची मदत पण केली. आईबाबांची पण खूप लाडाची आहे ती. तिचे जे स्वप्न आहे लहान मुलांसाठी स्कूल ओपन करायचं ते मी पूर्ण करेल. आमचं दोघांचं स्वप्न आहे ते आणि ते मी पूर्ण करणार माझ्या स्वीटीसाठी. अर्जुन, तुझ्या जॉबबद्दल? हं, त्याचं पण चालू आहे, पण अजून तरी काही नाही आहे. मग जिमकडे लक्ष देतोय आणि लवकरच तुझ्या बहिणीला इकडे घेऊन येणार आहे, ते पण कायमचं. त्याचं बोलणं ऐकून आदीला खूप आनंद होतो. तोच अभय पण येतो. आदी त्याला सांगतो, अर्जुन आणि सायली कायमचे इकडे येणार आहे. अभयला पण खूप आनंद होतो. तू तिकडे गेल्यापासून गार्डनमध्ये कोणीच भेटत नाही. आता तू आलास की आधी कसे आपण बसून गार्डनमध्ये गप्पा मारायचो ते पुन्हा चालू करूया. ते तिघे हसून एकमेकांना मिठी मारतात. स्कूलसाठी सगळं बघून तो बंगलोरला जायला निघतो. घरी आल्यावर बाबा त्याला कामाबद्दल विचारतात, झाले की नाही. अर्जुन पण थम्स दाखवून हो म्हणतो. बाबांना पण खूप आनंद होतो. फ्रेश होऊन बेडवर पडतो. सायली तिच्या कामात असते. अर्जुन बेडवर पडून तिला पाहत असतो. काही वेळाने तिचं लक्ष त्याच्याकडे जातं, पण तो एवढा भान हरपून तिच्याकडे पाहत असतो की सायली त्याला आवाज देते पण त्याचं लक्ष नसतं. सायली पण त्यालाच पाहत असते. किती हँडसम आहे ना माझा नवरा, आणि त्याच्यासमोर जाऊन बसते. बराच वेळ एकमेकांना पाहत असतात. आता ती त्याला पाहण्यात गुंग होते. अर्जुन भानावर येत तिला आवाज देतो पण तिचं लक्ष नसतं. अर्जुन तिच्या कपाळावर किस करत, स्वीटी, नवऱ्याला पाहून झाले असेल तर झोपायचं का? ती भानावर येत, हा हो. अर्जुन तिला जवळ ओढतो आणि मिठी मारून झोपून जातो. दुसऱ्या दिवशी त्याचं आवरून तो खाली येतो. तोच त्याला मेल येतो. तो मेल वाचून त्याला खूप आनंद होतो. तो पळतच खाली येतो आणि सगळ्यांना आवाज देतो. तसे सगळे हॉलमध्ये येतात. अहो काय झालं, एवढ्या घाईघाईमध्ये बोलावून घेतलं? तो आईबाबांना नमस्कार करून सांगतो त्याला जॉब मिळाला म्हणून. सगळ्यांना खूप आनंद होतो. सायली पण त्याला मिठी मारून अभिनंदन करते. आई सायलीला सांगतात, जा देवाजवळ साखर ठेव आणि अर्जुनला पण दे. सायली आत जाते, आधी देवाजवळ साखर ठेवते आणि नंतर सगळ्यांना देते. आई बाबा त्यांच्या रूममध्ये निघून जातात. अर्जुन सायलीचा हात पकडून म्हणतो, स्वीटी फक्त साखर दिलीस तू, दुसरं नाही दिलंस? अहो तुम्ही ना, बरं देईल रात्री. तो तिला मिठी मारून निघून जातो. घरात आज खूप हॅपी असतात सगळे. संध्याकाळी सायलीने मस्त अर्जुनच्या आवडीचं बनवलं होतं. काही वेळाने तो घरी येतो. फ्रेश होऊन ते जेवायला बसतात. तेव्हा अर्जुन सांगतो, मला काही दिवसांसाठी बाहेर जावं लागणार आहे. आई बाबा त्याला म्हणतात, तू तुझ्या कामावर फोकस कर, सायलीसोबत आम्ही इथे आहोत, त्यामुळे इथली तू काहीच काळजी करू नकोस. सायलीला वाईट वाटतं पण तेवढीच हॅपी पण असते.
त्याच्या गप्पा मारून ते जेवण करत असतात. काही वेळाने आपापल्या रूममध्ये जातात. सायली पण तिचं आवरून रूममध्ये येते. आल्या आल्या अर्जुनला मिठी मारते. स्वीटी, तू नाराज नाही ना मी बाहेर जातोय तर? खरं तर तुला सोडून मला जावंसं वाटत नाहीये, पण जावं लागणार आहे स्वीटी. अर्जुन त्याची मिठी घट्ट करत तिला समजावत असतो. सायली रडून, अहो पण मला खूप आठवण येईल तुमची आणि आता खूप दिवस झाले तुम्ही मला सोडून नाही गेलात. पण ठीक आहे, तुम्ही जा, मी सांभाळेल सगळं. ती हसत त्याला म्हणते. अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, स्वीटी हे सगळं नाशिकला जाण्यासाठी आहे. हां, फक्त प्रश्न काही दिवसांचा आहे. मग मी इकडे आलो की आपण कायमचे नाशिकला जाऊया. तिला पण खूप आनंद होतो. ती अर्जुनला विचारते, अहो पॅकेज कितीचं मिळालं? तो तिचे गाल ओढून, आपले स्वप्न सगळे पूर्ण होतील एवढं. सायली हसून त्याला मिठी मारते. बरं चल, माझं स्वीट गिफ्ट राहिलं आहे ते दे. आणि तो उचलून तिला बेडवर घेऊन गेला आणि तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवले आणि तसेच झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सायली अर्जुनला विचारत होती, बॅगमध्ये काय ठेवू आणि काय नको. अर्जुन पण तिला सांगत असतो. आणि स्वीटी, तुझी आणि आईबाबांची काळजी घे आणि एक्झाम नीट दे. हो अर्जुन, तुम्ही काहीच काळजी करू नका, पण तुमची आठवण खूप येईल. मला पण खूप आठवण येईल स्वीटी तुझी. सायली त्याच्या मिठीत जात, अहो या रूममध्ये मी एकटी कशी राहणार काय माहीत. स्वीटी काळजी करू नकोस, मी तुला रोज व्हिडिओ कॉल करेल. सायली बारीक डोळे करून, तसं इथलं सगळं प्लॅनिंग तुम्ही आधीच केलं असेल. त्याचं नाक ओढून ती त्याला विचारत असते. अर्जुन पण हसून हो म्हणतो. यामुळे माझे आईबाबा म्हणतात, लाखात एक आहे आपला जावाई. हो का, मग मी आहेच तसा. त्याचं असंच बोलणं चालू असतं. तोच त्याचा फोन वाजतो. बघतो तर आधीचा व्हिडिओ कॉल असतो. आधीने सगळ्यांना ॲड केल्यामुळे एक एक ॲड होत असतात. आधी नाराज चेहरा करून म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. बाकीच्यांना काळजी वाटते. सायली काळजीने विचारते, आधी काय झालं आहे का? आधी सायलीला म्हणतो, सायली तू ना आत्या आणि काकू होणार आहे. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. ते दोघे आधी आणि मुग्धाला कॉंग्रॅच्युलेशन करतात. सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू असतात. राकेश म्हणतो, इथे सगळे सेटल होताय आणि मला कोणी मिळत नाहीये अजून. सायली त्याला म्हणते, काळजी करू नकोस, तुला पण लवकर मिळेल. सायली मुग्धाला सांगत होती, काळजी घे आणि काही खायची इच्छा झाली तर या आधीला नक्की सांग आणि त्याने नाही आणून दिलं तर मला सांग. असंच बराच वेळ ते बोलत असतात. काही वेळाने फोन ठेवतात. सायली खूप हॅपी असते. आईबाबांना पण सांगते, त्यांना पण खूप आनंद होतो. संध्याकाळी झोपताना ती अर्जुनला सांगते, आधी आणि मुग्धाला कधी भेटायला जाईल असं झालं आहे मला. हम्म स्वीटी, जाऊया लवकरच. अहो तुम्हाला माहिती का, पूनम आणि विनिता पण चान्स घ्यायचा विचार करताय. ती मुद्दाम अर्जुनला आठवण करून देत होती. अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, स्वीटी झोप, मला खूप झोप येते. सायली वाकडं तोंड करून म्हणते, मला माहिती आहे आता तुम्हाला झोप येणार. आणि ते तसेच झोपून जातात. दुपारी अर्जुनला निघायचं असतं म्हणून त्याची तयारी चालू असते.
आई बाबा आणि सायली त्याला आठवण करून देत होते, काही राहिलं तर नाही ना? तो आईबाबांना नमस्कार करतो आणि सायलीला मिठी मारून निघतो. काही वेळाने एअरपोर्टला पोहोचतो. फ्रेश होऊन ऑफिसला जातो आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो. त्याचा पूर्ण दिवस ऑफिसमध्ये जातो. घरी सायलीसोबत बोलणं होत नाही. सायली पण त्याला कॉल करत नाही. संध्याकाळी घरी येऊन फ्रेश होतो आणि सायलीला व्हिडिओ कॉल करतो. तिला पण खूप आनंद होतो. बराच वेळ एकमेकांशी बोलत असतात. सकाळी अर्जुनला लवकर जायचं असतं म्हणून थोडा वेळ बोलून ते झोपून जातात. सायली अर्जुन आता रोज फोनवरती बोलायचे. आता अर्जुनला जाऊन पंचवीस दिवस होतात. तो इंडियामध्ये यायची तयारी करत असतो. सायली आणि बाबा मिळून त्याला सरप्राईज द्यायचा प्लॅन करत असतात. आई बाबांच्या मदतीने ते सगळं सामान नाशिकला शिफ्ट करतात. सायली तर घरी येऊन खूप हॅपी असते. सगळ्यात आधी ती मुग्धाला भेटायला जाते. बराच वेळ गप्पा मारत असतात. काही वेळाने तिच्या रूममध्ये येते. तोच तिला तिच्या रूममध्ये खूप पाली दिसतात. त्या बघून ती जोरात ओरडते आणि बेडवर चढते. तिचा आवाज ऐकून सगळे पळत येतात. आदी तिला बघून हसत असतो. तिला समजते आदीने हे मुद्दाम केलं आहे. ती पिलो घेऊन त्याच्या मागे पळत असते. पूर्ण घरभर ते एकमेकांच्या मागे पळत असतात. आदी कान पकडून तिला सॉरी म्हणतो. तशी सायली त्याला मिठी मारते. ती आदीला म्हणते, आदी उद्या सकाळी किती वाजेला जायचं? सायली लवकरच निघूया. अभय त्या दोघांकडे पाहत म्हणतो, सकाळी लवकर जाताय पण भांडण नका करू म्हणजे झालं. तसे सगळे हसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच सायली, आदी आणि विनीत अर्जुनला घ्यायला येतात. काही वेळाने एअरपोर्टला पोहोचतात. अर्जुन येत नाही. सायली म्हणते, किती उशीर होतोय अजून आले नाहीये? आदी तिला चिडवत, सायली अर्जुन डायरेक्ट बंगलोरला तर नाही ना गेला? सायली आदीकडे रागाने पाहते. आदी तिला हसत असतो. तोच तिला अर्जुन दिसतो आणि ती पळत जोराने ओरडत अर्जुन आणि पळतच जाऊन त्याला मिठी मारते. अर्जुन मी खूप मिस केलं तुम्हाला. स्वीटी मी पण खूप मिस केलं तुला. आदी त्या दोघांना चिडवत, ओय लैला मजनू, बाकी जे काही करायचं असेल ते घरी करा. हे एअरपोर्ट आहे याचं भान असू द्या. सायली बाजूला होते आणि आदीकडे रागाने पाहत म्हणते, अर्जुन काहीतरी जळण्याचा वास येतोय ना? आणि त्या दोघांचे पुन्हा चालू होते. त्या दोघांना अर्जुन आणि विनीत शांत करतात आणि ते घरी जायला निघतात. काही वेळाने ते घरी पोहोचतात. अर्जुन पण फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये येतो आणि गप्पा मारत असतो. आज खूप वर्षानंतर त्यांचं घर भरलेलं वाटत होतं. पण श्वेता अजून मोजकीच बोलायची. असेच दिवस जात होते. अर्जुन सायलीला घेऊन बाहेर जाणार होता. तिला तयारी करायला सांगत होता. सायली त्याला विचारत होती, आपण कुठे जातोय? पण अर्जुन काही बोलत नव्हता. घरात बाकी सगळ्यांना माहिती होतं म्हणून सगळे आधीच तिकडे जायला निघाले होते. काही वेळाने सायली अर्जुन पण तिथे पोहोचतात. अर्जुन तिच्या डोळ्यावर पट्टी बांधतो. अहो काय करताय? स्वीटी आता काहीच बोलू नकोस, माझा हात पकड आणि माझ्यासोबत चल. सायली पण मान हलवून हो म्हणते आणि तो तिला घेऊन बिल्डिंगच्या समोर पोहोचतो. तिच्या डोळ्यावरची पट्टी काढतो. सायली समोर पाहते तर तिला खूप आनंद होतो. तिचं स्कूलचं स्वप्न पूर्ण होतं. अर्जुन तिच्या जवळ जाऊन हळू आवाजात म्हणतो, हे स्वप्न तुझं होतं ना स्वीटी? सायली पण त्याच्याकडे पाहत हो म्हणते. आज त्या बिल्डिंगचं उद्घाटन होतं. सायलीला तर विश्वासच बसत नव्हता. ती अर्जुनला काही विचारणार तोच अर्जुन म्हणतो, स्वीटी सगळं सांगेल पण आता नाही, घरी गेल्यावर. काही वेळाने पूजा करून उद्घाटन होतं. सायलीला ते सगळं बघून भरून येतं, म्हणजे आनंदाश्रू. पूर्ण दिवस तिकडेच एन्जॉय करतात. आज तिचं स्कूल सुरू होऊन एक महिना झाला होता. सायली स्वतः जातीने सगळं मनापासून करत होती. तिला बाबा पण मदत करायचे कधी कधी. आज तिच्या स्कूलचे नाव पूर्ण शहरात झाले होते आणि ॲडमिशन पण फुल झाल्या होत्या. आज सायली पूर्णपणे स्वतंत्र झाली होती. सहा महिन्यात तिने स्कूल कुठल्या कुठे नेऊन ठेवली होती. आज मुग्धाचे बेबी शॉवरचे फंक्शन असतं. घरात सगळे त्याची तयारी करत होते. अर्जुनची बहीण असल्यामुळे अर्जुन कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नव्हता. सगळं काही मुग्धाच्या आवडीचे केले होते. खूप छान प्रकारे फंक्शन पार पडते. आता उत्सुकता असते ती बेबीची. नंतर सगळे आपापल्या कामामध्ये बिझी होतात. राकेशसाठी पण मुलगी पाहायचा कार्यक्रम चालू असतो, पण त्याला कोणी पसंत पडत नव्हते. आज मुग्धाला पोटात दुखत असल्यामुळे तिला हॉस्पिटलला घेऊन आले होते. सायली अर्जुनला कॉल करून सांगते, मुग्धाला हॉस्पिटलला घेऊन आले आहेत, तुम्ही या लवकर. हो स्वीटी, येतो मी लवकर. सगळे वाट पाहत होते. आधी पण टेन्शनमध्ये असतो. सायली त्याला म्हणते, काळजी करू नकोस. तोच सिस्टर बेबीला घेऊन बाहेर येतात. अभिनंदन सर, मुलगा झाला आहे. आधी तर खूप हॅपी असतो. आधी श्वेताला विचारतो, मुग्धा? आधी काळजी करू नकोस, ती ठीक आहे, येईल काही वेळाने शुद्धीत. एक एक करून बेबीला घेत होते. आज पुन्हा खूप वर्षांनी त्यांच्या घरात सगळे आनंदी होते. काही वेळाने आधी मुग्धाजवळ जातो आणि तिला बेबी दाखवतो. तिच्या कपाळावर किस करून तिला thank you म्हणतो. असेच चार पाच दिवस होतात. आज मुग्धा बेबीला घेऊन घरी येते. अर्जुनची बहीण असल्यामुळे तो तिला त्यांच्या घरी घेऊन येतो. सगळे मुग्धाची आणि बेबीची काळजी घेत होते. आज बेबीचं बारसं असतं. सगळे त्याचीच तयारी करत होते. पूर्ण घर फुलांनी आणि बलूननी सजवलं होतं. आदीने जे नाव ठरवलं होतं तेच सायली बेबीच्या कानात सांगते, मीत. सगळ्यांना नाव खूप आवडतं. बारशाचा प्रोग्राम छान प्रकारे पार पडतो. दहा महिन्यानंतर सायली इनाया आणि मीत सोबत खेळत असते. अर्जुन तिला आवाज देतो, स्वीटी तू काय लहान आहेस का त्यांच्यासोबत खेळायला? तुझा स्टडी कर आता, हे शेवटचं सेमिस्टर आहे. दुर्लक्ष नको करूस. अहो त्याची काळजी तुम्ही करू नका, माझा पूर्ण स्टडी झाला आहे. काही वेळाने ती रूममध्ये येते आणि स्टडी करत असते. अर्जुनला पण तिला बघून बरं वाटतं. काही दिवसांनी सायलीचे पेपर चालू होतात. सगळे पेपर तिला चांगले जातात. आज तिचा शेवटचा पेपर होता म्हणून ती खूप हॅपी असते. कारण यानंतर सायलीला स्टडी करावा लागणार नाही म्हणून ती हॅपी असते. आज अभय त्या सगळ्यांना घेऊन बाहेर जातो. मस्त सगळे बाहेर पार्टी एन्जॉय करतात. तोच राकेश पण गुड न्यूज देतो, माझं प्रमोशन पण झालं आणि मी काही महिन्यांसाठी बाहेर जाणार आहे. सगळ्यांना ऐकून खूप आनंद होतो. आणि अजून एक, मी एका मुलीला प्रपोज केला आहे. आता रविवारी मुलगी पाहायचा प्रोग्राम आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. हे सगळे पण हो म्हणतात. बराच वेळ गप्पा मारून ते घरी जायला निघतात.
आता उत्सुकता असते ती राकेशच्या बायकोची. शेवटी तो दिवस उजाडतो आणि ते सगळे मुलगी पाहायला जातात. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. ती चहाचा ट्रे घेऊन येते. हे सगळे तिचं निरीक्षण करत होते. मुलगी खूप सुंदर दिसत होती. एक एक करून तिला प्रश्न विचारत होते. ती पण शांततेत उत्तर देत होती. आई तिला तिचे नाव विचारतात. ती पण हळूवार आवाजात रेवा म्हणते. सगळ्यांना मुलगी खूप आवडते आणि पुढची बोलणी ते सुरू करतात. राकेशला बाहेर जाण्याआधी सगळं उरकायचं होतं. त्यामुळे लग्नाची डेट लवकरात लवकरची घेतात आणि ते सगळे लग्नाच्या तयारीला लागतात. एक एक करून सगळी कामं ते कंप्लीट करत असतात. सायली रूममध्ये बॅग पॅक करत होती. अर्जुन आत येतो. पाहतो तर ती बॅग भरत होती. तिला मिठी मारून, स्वीटी हे काय करते तू? अहो मी बॅग पॅक करते. पण का स्वीटी? अहो मी आईकडे जाते माझ्या. पण का स्वीटी? हो मला जायचं आहे आईकडे. स्वीटी तू तुझ्या नवऱ्याला सोडून जाणार आहे आईकडे? तुला माहिती आहे तुझ्याशिवाय मी एकटा नाही राहू शकत. अहो प्लीज ना, जाऊ द्या ना. मी राकेशच्या लग्नासाठी जाते. पण स्वीटी. हे बघा अर्जुन, आता राकेशचं शेवटचं लग्न आहे आणि मला पूर्ण एन्जॉय करायचं आहे. त्यासाठी जाऊ द्या ना मला. बरं जा स्वीटी. सायली पण हॅप्पी होत त्याला मिठी मारते. अर्जुन सायलीला सोडायला जातो. सायली तिकडे मस्त एन्जॉय करत होती. दोन दिवसानंतर सगळे हॉटेलला जायला निघतात, कारण उद्या हळद आणि संगीत असतं. दुसऱ्या दिवशी सगळे तयार असतात. सायलीने इनाया आणि मीतची पण मस्त तयारी करून दिली होती. ते सगळे हॉलमध्ये जमतात. हळदीचं फंक्शन चालू होतं. एक एक करून राकेश आणि रेवाला हळद लावत असतात. काही वेळाने मस्त जेवण एन्जॉय करतात आणि संगीतच्या तयारीला लागतात. काही वेळाने संगीतचं फंक्शन सुरू होतं. एक एक करून मस्त कपल डान्स करत असतात. शेवटी राकेश आणि रेवा पण कपल डान्स करतात आणि नंतर सगळे मिळून गणपती डान्स खूप एन्जॉय करत असतात. पण त्यात सायली चक्कर येऊन पडते. अर्जुनला तर काहीच कळत नाही. तो स्तब्ध एका जागेवर उभा असतो. आई आणि अभय पळत सायलीजवळ जातात. आदीने तिला उचलून घेतले आणि रूममध्ये घेऊन गेला. अर्जुन तर भान हरपून सायलीला पाहत होता. अभय सायलीला चेक करत होता. त्याला डाऊट येतो. तो आदीकडे पाहत म्हणतो, आदी सायली प्रेग्नेंट आहे. आदीला खूप आनंद होतो. तो बाहेर जायला लागतो. तोच अभय त्याला थांबवतो. अरे अभय, का थांबवलंस? किती आनंदाची बातमी आहे. बाहेर सगळ्यांना सांगायला हवी ना. आदी मला पण माहिती आहे, पण आपण सायलीला आधी टेस्ट करायला सांगू, नाहीतर तिचा नवरा आपल्याला सोडणार नाही. अभय काळजी करू नकोस, टेस्ट पण पॉझिटिव्ह येणार. हो. त्या दोघांना खूप आनंद होतो आणि आदी आता तू सायलीसोबत प्रेमाने बोलत जा. तिच्यासोबत जास्त भांडण नको करत जाऊ. हो रे, आतापासून हा भाऊ या बहिणीची काळजी घेईल. बरं चल बाहेर जाऊया. ते दोघं बाहेर येतात. अर्जुन त्यांच्याजवळ येतो. स्वीटी. अर्जुन ती ठीक आहे. कदाचित जागरण आणि कामाच्या दगदगीमुळे तिला चक्कर आली. काळजी करण्याचं काही कारण नाहीये. अर्जुन सायलीजवळ जाऊन बसतो. आदी बाकीच्या सगळ्यांना घेऊन हॉलमध्ये येतो. काही वेळाने सायलीला जाग येते. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवत, स्वीटी कसं वाटतंय तुला?
मी ठीक आहे. स्वीटी, किती वेळा सांगितलं आहे की तुझी काळजी घेत जा, पण तू सगळ्यांकडे लक्ष देते पण तुझ्याकडे देतच नाही. मी किती घाबरलो होतो स्वीटी. अहो मला खूप भूक लागली आहे. बरं ठीक आहे, मी काहीतरी घेऊन येतो. तो जाणार तोच आधी जेवणाचं ताट घेऊन येतो. अर्जुन तिला त्याच्या हाताने भरवत असतो. आता सायलीला खूप फ्रेश वाटत होतं. स्वीटी, आता लग्नात जास्त धावपळ करू नकोस, एका ठिकाणी शांत बसायचं, ठीक आहे? सायली पण मान हलवून हो म्हणते. गोळ्यांमुळे सायलीला झोप लागून जाते. सकाळी लग्नाची धावपळ चालू असते. सगळे मस्त तयारी करून रेडी असतात. वरात वाजत गाजत निघाली. सगळे मस्त नाचत होते. सायलीला पण जायचं होतं, पण अर्जुनने तिचा हात पकडून ठेवला होता. ती त्याला रिक्वेस्ट करत होती, जाऊ द्या ना, पण अर्जुन तिला जाऊ देत नव्हता. अर्जुन तिच्या नाजूक चेहऱ्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, ठीक आहे जा, पण मी घ्यायला येईल तेव्हा माझ्यासोबत यायचं. सायली पण मान हलवून नाचायला जात असते. तोच आधीचं लक्ष जातं आणि अभयला सांगत सायलीला नाचायला जाते. अभय आधीला खूण करतो, तिला थांबव. आधी पळतच सायलीजवळ येतो आणि तिला बाजूला घेऊन जातो. अर्जुन पण त्यांच्याजवळ येतो. आधी काय हे, मला नाचायचं आहे, सोड मला. सायली रागाने आधीकडे पाहत म्हणते. अर्जुन प्लीज आधीला सांगा ना. तोच अभय पण तिथे येतो आणि तिला समजावतो, सायली तुझी तब्येत ठीक नव्हती ना, तू दाचं पण ऐकणार नाही का आता? अर्जुनला डाऊट येतो. तो अभयला विचारतो, जास्त सिरियस तर नाही आहे ना? नाही अर्जुन, तसं नाही आहे, पण तिला थकवा आहे अजून, म्हणून आम्ही नाही म्हणतोय, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. अर्जुन पण सायलीला समजावतो. सायलीला राग येतो, ती काही न बोलता निघून जाते. अर्जुन पण तिला समजावत तिच्या मागे जातो. तिला काहीतरी आठवतं आणि ती पुन्हा मागे येते आणि आधीचा हात पकडून त्याला घेऊन जाते. आधी तिला, सायली सोड, काय करतेय, मला नाही म्हणतो ना नाचू द्यायला, मी पण तुला नाचू देणार नाही. अगं पण मला नाचायचं आहे. पण सायली काही ऐकत नाही. आधी वैतागत, यार सायली कशी आहे ना तू, तुझ्या नवऱ्याला थांबव ना, मला का अडकवतेस? आधी तू कितीही बडबड केली तरी मी तुला जाऊ देणार नाही. आणि ते दोघं बाजूला उभे राहून बाकीच्यांचा डान्स पाहत होते. सायली आधीला म्हणते, आधी मला भूक लागली आहे. आधी हळू आवाजात, आता भूक लागणारच तुला. सायली त्याच्याकडे पाहून, काही बोललास का आधी? नाही, मी कुठे काही बोललो. काही वेळाने ते हॉलला पोहोचतात. राकेश आणि रेवा एकमेकांना हार घालतात. सगळे विधी आनंदाने करत असतात. छान प्रकारे लग्न पार पडते. खूप फोटो पण काढतात. नंतर जेवण पण एन्जॉय करतात. त्यात शेरूला पण हॉलमध्ये त्याची पार्टनर भेटते. जेवण करून ते घरी जायला निघतात. सायली किचनमध्ये पाणी पित असते. तोच चक्कर येऊन पुन्हा पडते. आता नील तिला टेस्ट करायला लावतो आणि टेस्ट पॉझिटिव्ह येते. आधी घरात सगळ्यांना सांगतो. घरात सगळे आनंदी असतात. आई तर पटकन जाऊन सायलीची नजर काढतात. अर्जुन सकाळीच ऑफिसला गेल्यामुळे त्याला माहिती नव्हतं. आधी आणि अभय मिळून प्लॅन करतात. संध्याकाळी अर्जुन घरी येतो. घरात सगळे टेन्शनमध्ये बसलेले असतात. तो सगळ्यांकडे पाहत विचारतो, काय झालं, तुम्ही असे का बसला आहात आणि सायली कुठे आहे? ती झोपली आहे. या वेळेला कशी झोपली सायली, ती ठीक आहे ना? अभय तू चेक केलं का स्वीटीला? तोच बाबा अर्जुनला म्हणतात, अर्जुन आज सायलीला जो त्रास होतोय ना तो तुझ्यामुळे होतोय.
अर्जुन आश्चर्याने बाबांकडे पाहत म्हणतो, बाबा स्वीटीला त्रास होईल असं मी काही नाही केलं आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मी माझ्या स्वीटीवर किती प्रेम करतो, मग मी कसा त्रास देऊ शकतो तिला. आदी अर्जुनला म्हणतो, अर्जुन आता तुझ्यामुळे तिचा त्रास चालू झाला आणि आता तिला पुढील काही महिने सहन करावा लागेल. आधी मला कळेल असं बोलाल का? कारण मगासपासून तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. तुम्ही सांगणार नसाल तर मी माझ्या स्वीटीला जाऊन विचारतो. आणि तो रूममध्ये येतो. सायली बेडवर पडून विचार करत असते. आधीची आई सायलीजवळ बसलेली असते. अर्जुन येताच तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी काय झालं, तू ठीक आहेस ना? सायली काहीच बोलत नाही. तोच आधीची आई बोलते, अर्जुन तुझ्या स्वीटीला ना स्वीट बेबी होणार आहे आणि हे खरं आहे. अर्जुन आश्चर्याने, काय? तो सायलीजवळ जातो आणि तिचा हात हातात घेऊन तिला विचारतो, स्वीटी खरंच बेबी होणार आहे? सायली पण घाबरून हो म्हणते. तोच अभय आणि आदी पण येतात आणि अर्जुनला सांगतात, हो हे खरं आहे, पण काय रे तू हॅप्पी नाही का? अर्जुन त्या सगळ्यांना म्हणतो, मला सायलीसोबत बोलायचं आहे. तसे बाकी सगळे बाहेर येतात. अर्जुन तिचा चेहरा उजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत विचारतो, स्वीटी तुला हवाय का बेबी? सायली पण त्याच्या डोळ्यात पाहत हो म्हणते, मला हवाय आपलं बेबी. स्वीटी तू सगळं सांभाळायला तयार आहेस ना? हो मी तयार आहे. ती त्याचा हात तिच्या पोटावर ठेवते आणि म्हणते, मला हवाय आपलं बेबी. आणि त्याला विचारते, तुम्हाला? तो तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, माझ्या स्वीटीला हवाय तर मला पण हवाय. त्याचं बोलणं ऐकून ती त्याला मिठी मारते. बरं चल सगळ्यांना सांगू. आणि ते दोघं बाहेर येतात आणि अर्जुन सांगतो, आम्हाला बेबी हवाय. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. अर्जुन सायलीची पूर्ण नऊ महिने कशी काळजी घेतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.